मोहिनीताई, हा दादा यांना का रागवले? यांना करू द्यायला पाहिजे ना एखादी डील. यांनी केली तर काय हरकत आहे? रश्मी, हे बघ, त्या दोघा भावाच्या बिझनेसमधल्या गोष्टी आपण दोघींनी करू नये. हा, <laughs> ते कसं असते, बिझनेस आहे. मी त्यांनाही सांगितलं समजून, म्हटलं असं नसते. आणि यांचं कसं आहे, रवीनी करू नये असं नाही म्हणणं, पण यांना काय वाटते की बा हे म्हणजे खरं सांगू का, हे अजूनही रवीला लहानच समजतात. नाही तो लहान आहे, नाही तो लहान आहे, त्याला नाही समजत. मी म्हटलंय त्यांना, म्हटलं लहान नाही आहेत ते, आता त्यांना येते, त्यांचा व्यवहार आला पाहिजे, अनुभव आलेच पाहिजेत. तर यांना असं वाटते की ते लहान आहेत, बाकी यांचं काही म्हणणं नाही का तसं? नाही तसं नाही, यांना अनुभव आला पाहिजे ना. म्हणजे याला हे काय म्हणत होते, मला काही निर्णयच घेऊ देत नाहीत. हो का? नाही रवीला म्हणा तसं काही नाही म्हणा, तुमच्या भावाचं का तुमच्याविषयी का मत थोडी खराब आहे की त्यांना असं थोडी वाटते की तुम्ही बघा व्यवहारात हे नाही केलं पाहिजे. पण ते त्यांना असं वाटू राहिलं की बा तो तो समोरचा जो व्यक्ती आहे ना, तो त्यांनी एकदा यांना फसवलेली आहे. आणि एक तर त्यांना असं वाटते की बा रवी पहिल्यांदा डील करून राहिले एवढे मोठे एकटे, तर म्हणून त्यांना असं वाटते, म्हणून ते विचारतात खरं 10-10 वेळा. रवीला ते थोडासा गैरसमज वाटून राहिला. सांगशील त्यांना तसं काही नाही म्हणा. आणि तसे सांगू का रश्मी, ते पाहिजे दोघा भावांच्या बिझनेसमधल्या काय गोष्टी असतात त्याच्यासाठी आपण काही दोघींनी चर्चा करायला नाही पाहिजे, आहे की नाही? आपलं वेगळं, आपला कुठला बिझनेस आहे, आपले धुनी भांडी कामगार. <laughs> नाही नाही ताई, तसं नाही, मी का तुम्हाला असं म्हणून नाही राहिली, फक्त असं सहज असं विचारलं. नाही तसं काही नाही बरं ताई, आपण काय त्यात माणसांच्या कशाला बोलतो, आपण तर त्या दोघां भावांमध्ये कुठं बोलायला पुरते. <laughs> तसं नाही, मी फक्त असं सहज तुम्हाला विचारलं. म्हणजे मलाही असं वाटते की त्यांना एखादी डील करू द्यायला पाहिजे बा त्यांच्या बळावर. होईल थोडं फार नुकसान, आता दादांना अनुभव आहे, पण दादांनी कधी ना कधी पहिल्यांदा तर एखादी डील केली असेल ना, पहिल्यांदा तर केलीच असेल ना. प्रत्येकाला पहिल्यांदा एखादं काही काम करावं लागते, मग त्याच्यात काही ना काही चुका होतात, त्या चुकीतूनच माणूस शिकतो, हो की नाही? हो बरोबर आहे, यांनाही सांगितलं मी तसंच. हे ना अजूनही रवीला लहानच समजतात, लहान आहे तो, त्याला समजतच नाही, लहान आहे तो, तुला तर माहित आहे. त्यांना असं वाटतं की रवी जसं लहानच आहे, अजून मोठे झालेच नाहीत. मी त्यांना किती वेळा म्हणतो, आत्ता काही महिन्यात एका लेकराचा बाप होतात, <laughs> लहान नाही राहिला तुमचा भाऊ, असं मी म्हणतही असते किती वेळा. <laughs> नाही तेच म्हटलं, नाही म्हणजे तसं नाही म्हटलं मी, म्हणजे म्हणजे असं की बा त्यांनाही करू द्यायला पाहिजे असंच, बाकी काही नाही. जाऊ दे त्यांच्या दोघांच्या, आपल्याला काही हे नाही करायला पुरत. आपण काय करता संध्याकाळी? हो बाई, दिवस निघाला की नाश्ता काय करायचं, 12 वाजता स्वयंपाक काय करायचा, आणि संध्याकाळ नाही होत तर संध्याकाळी काय करायचं, हा तर गहन प्रश्न आहे बाई आपल्याला तर. आणि घरी जर पाहुणे असले की तर मग तर बोलाच लागत नाही. <laughs> आणि त्यात पाहुणे असे चटोरे असले की छबी सारखी बाई छबी बसते ते, मामी आज काय करता? <laughs> मी मला वाटते आचारी नाही ना बाई मम्मी, मस्त विचारते, मामी आज काय करता, नवीन नवीन करावं लागते, हो नवीन नवीन करा म्हणते. <laughs> असं येते लेकराचा.
<laughs> लहान आहे हं. समजलं की कशालेच म्हणते, लहान आहे म्हणून ते हरीक येते. मगाशी तुझ्या रूम जवळ आली, लोटून पाहिला दरवाजा, तू झोपलेली होती. हळूच दरवाजा बंद केला आणि चालली आली इकडे. म्हटलं काय काय झालं? नाही, त्या मामी झोपलेल्या आहेत ना. <laughs> म्हटलं बरं. <laughs> हो का ताई? <laughs> आली नाही ते राणी मला मेहंदी काढून मागितली ना, म्हणून छबीलाही वाटत असेल मला काढून द्या असं असेल काही. चला बाई, मला तर वाटते आज संध्याकाळी खिचडी खिचडीच करू. जीवार आलं बाई माझ्यात आज, तुम्ही काय म्हणा ताई. अगं मग राहू दे ना, त्यात काय मी करते, राहू दे. नाही हो, खिचडी नाही चांगलं वाटत, जाऊ दे. ते मंदा ताईला खिचडी नाही आवडत, त्या सुनंदा ताईला की एवढी फारशी आवडत नाही, कधी कधी खातात त्या म्हणा. पण कशाले हो आपण त्या खिचडी लावून म्हणते त्याला भुका आहेत नाही आहेत, जाऊ दे ना बिचारे. मी करते ना, मी करते काही भाजी पोळी, राहू दे तू. तू वरचं कर, दिवा बिवा लाव, हे कर, मग वाळणं करजो तू. मग आज दोघीचे जीवावर आला वाटते स्वयंपाक. जाऊ दे मग, आज दोघीले आराम देतो आणि मीच करतो काही. काय वा, काय चा मेड चालू आहे तुमच्या दोघीत? हा मम्मी, काय नाही बापा, आमचं चालू आहे संध्याकाळी काय बनवता. <laughs> काय नका बनवू, राहू दे, आज दोघीले सुट्टी. आज जे काय बनवायचं आहे ते मीच बनवतो. अरे बापरे, म्हणजे म्हणजे मम्मी, मम्मी तुम्ही अंतर्यामी तर नाहीये? माझ्या तर मनातलंच ओळखलं. मोहिनी ताई, तुमच्या मनातलं? नाही नाही, तसं काही नाही मम्मी. म्हणजे तुम्ही कशाले आहो ना, आम्ही करतो, तुम्ही कशाले करता? तुम्ही लेकराईले सांभाळा. नाही हो माय, तो लेकरं सांभाळण्यापेक्षा तर स्वयंपाक केला तो पुरला. हा <laughs> राहू दे, तसे रोज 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 जिवारी येते एखाद्या दिवशी स्वयंपाक. तुला येत नाही का जिवार स्वयंपाक? हा राहू दे, आज मीच करतो. राहू दे मग, पोळ्या गिळ्या कर जा. नाही पोळ्या ना काय, आज समजा स्वयंपाक मीच करतो. जाऊ द्या, दोघी जणी सुट्टी, दोघी याचं नाही स्वयंपाक खोलीत. आणि तेही दोघीले सांगून दे, ते आता येतही नाहीत माहीत तसेही. काले येतात फिरून, जेवायला येतात फक्त, टप्पू हाणायला आणि चालत जातात. अजून सांगा ते येऊ नका, आज मिस करतो काय करायचं. मग आवडीचं करीन हो बाई, तुमच्यासारखं ते नखरा नाही येत माय मले, याचा तडका आणि त्याचा तडका. मी काय आले काही तडका मडका नाही देत, मी माल्या पद्धतनं करतो. <laughs> चालते मम्मी, पण एवढ्या जणांचा स्वयंपाक करलं तुमचे टोंगळे दुखतील ना उभे राहसान तर. हो बाप्पा, राहू द्या मम्मी, अजून टोंगळे उमयले तर काही होत नाही, मी करतो बराबर. जा, तुम्हाला सुट्टी आहे, जा करा काय करायचं करा, नाही तर टीव्ही पा, फोन पा, जा काय करायचं आहे ते करा, तुमचं वदरला आवरा तुमचं समजा. स्वयंपाकाचं टेन्शन नका घेऊ, आज करतो मी. <laughs> रश्मी, आज तर आपल्या मनातलंच ओळखलं मम्मी ना. <laughs> चल, आज सुट्टी स्वयंपाकाले. <laughs> चला चला, मी तुम्हाला दाखवते ना, एक व्हिडिओ आला इतका मस्त आहे. अहो, दाखव, चला चला चला, माझ्या रूम मध्ये चला. <laughs> जीवार आलता आपण म्हणत ना जीवार आला करता तो. कोणाचे येते जीवार? एक दिवस तर कोणाच्या जीवार येत नाही, रोज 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 रोज. आणि लय जण झाले ना आता, पोरी आहेत, हे आहेत, एखाद्या दिवशी मिस करतो. चांगल्या मस्त आंबूस घाऱ्याच करतो आज. चल, भातल्या तर काही नाही, भातच शिजवतो आणि लागे वक्तावरच त्याच्यात लागे दही गी टाकून त्याला आंबून ठेवतो. संध्याकाळी समदेले आंबूस घाऱ्याच करतो. कुठे भाजी न पोया मी बी करत बसत नाही. <laughs>
ए बघ ना मला किती छान दिसते.
अगं छबी, तू मूर्ख आहे का? त्याच्यावर कशाला चढली? खराब होते ना ते. छी, आले होतात. अगं कसं ग मम्मी, बाकी कुठे चढली? छबी.
नाही ग मावशी, हिचं नको ऐकू, तिला चढताच येत नाही, मला चढता आलं ना म्हणून म्हणून दीदी तसं म्हणते.
ए काही नको बोलू हा, मला तुझ्यापेक्षा पण उंच उंच जागेवरती चढता येते हा, पण मी चढत नाही. मी मूर्ख थोडी आहे, मला कळतं कुठं पण नसतात चढत. असं असं इथे पाय देऊन राहिली, इथे असं पाय नसतात देत. असं असं करणं चांगलं नाही आहे.
जा गं दीदी, मला बसायचं इथंच बसते मी. <laughs> मी बसली इथे, तुला नाही जागा देत मी.
अगं मला पाहिजे पण नाही ना गं. का गं दीदी, तुम्ही तर कुठला राहायला जाणार होते, मग काय झालं मग ते? काय तुम्हाला प्लॉट घेतो आम्ही नाही करतो, मग काय झालं त्याचं, घेतला का नाही? कसला काय गं बाई, आमच्या घरी तुला तर माहित आहे कुठं जमते. बाबू चालला कान, बाबू चालला कान, बाबूचं मग आणखी एक काम येऊन जाते, नाही जायला नाही पुरत. आणि मग त्यांचं कसं, तर मग ते राहिलं बाई त्यांचं कसं, तर मग आम्ही पण तिथंच. असं आहे आमचं. आता जाऊ दे, त्याचं म्हातारपण आहे, कुठे बसतं, कुठं गेलं अन की मग कसं ते मग यायचं काही तसं मन नाही ना, म्हणजे दोन थारीच मन होते ना, त्याच्यापेक्षा मग त्याचं करायला लागते ना. हे घरी नसले की आईला काही उचलत दिसलत नाही, हे नाही, मग कुठं जमते. जाऊ दे, त्याच्यापेक्षा मग निर्णयच मोडला. पोरांले गावातूनच मग बसच येते, बसमध्येच जातात आणि येतात. ट्युशन नाहीत लावल्या मग, कारण ट्युशन खूप रात्रीच्या होत्या. मग रात्री मग पोरांना राहिले खूप रात्र व्हायची घरी आले ते, मग ट्युशनाचं कॅन्सलच केलं. हो का गं? नाही पण ट्युशन पाहिजे होत्या. कसं ट्युशनने कसं मुलांना हे होते ना, चांगलं राहते. आणि कसं राहते म्हणजे सिलेबसही कवर होतो. आणि तिथून नाही तर कसं ट्युशनचं फरकच पडते ना गं, म्हणून ना, हो की नाही? हो बरोबर आहे, पण तुला सांगितलं ना म्हणून मग ते आमचं जरा हुकवाक झालं. जाऊ दे कुठं आता पुढच्या वर्षी तर त्याला तर लावतेच मी, हिचं तरी काही ट्युशनचं काही नाही, हिची शाळा तर आता चांगलीच आहे समजा, शाळेत राहू देते, पण पुढच्या वर्षी त्याला तर ट्युशन लावतेच मी मग काही करून. मग पाहता येते आता पुढच्या वर्षीचं पुढच्या वर्षी साथ. हो का गं? तुझी सासू काय म्हणत होती मग? नाही त्याचं काही नव्हतं, त्याचं म्हणणं होतं जासान तर जा बा, पण मग असंच रडत जासान तर जा बा, पाय बा मग कर बा मग. आणि मग असं म्हटलं की पोरगं अजूनच पिघलते, नाही नाही असं नाही तसं नाही, कुठं असं आणि कुठं तसं, आणि मग राहिलं असं आहे ते. तुझी सासू भली हुशार आहे, तिला वाटलं तुम्ही चालले गेले की मग त्याचं कसं, असं नाही करायचं, पण मुलांचं शिक्षण महत्वाचं आहे ना. हो पण त्याचं म्हातारपण असं आहे ना, ते एकटंच पोरगं आहे, काहीच त्यांना अजून देरबीर मला तर दिलाच तर सोडून बागो पाहिला आम्ही जातो. कसलं काय ग, त्याला त्याची मुलं नसते का? तो म्हणतो तर मी माझ्या मुलांना शिकवायला जातो, ते तर प्रॉब्लेम येतच होते.
ए दीदी चल आपण बाहेर खेळूया.
मला नाही तुझ्यासोबत खेळायचं, तू आज खूप अशी माझ्यासोबत ऐकत नाही ना, माझं काही ऐकत नाही ना, मग मी तुझ्यासोबत कशाला खेळू? जाते मी, माझं मीच खेळते, तुझं तू खेळ.
जा, मी पण नाही तुझ्यासोबत खेळत, मी पण माझं माझं खेळते, तू तुझं तुझं खेळ. मी मेकअप करते इथे बसून.
थांब, मी मामीला सांगते की तू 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 सामान फेकून राहिली. ए, खोटं नको बोलू. सांगतेच मी.
थांब ग राणी, का तिला त्रास देते का? जाऊ दे ना, लहान आहे ना ती.
लहान आहे तरी पण माझं ऐकत नाही ना.
छबी बेटा, दीदी काय म्हणते, दीदीचं ऐकायचं ना, दीदीसोबत खेळायचं ना. हा, घरी तर खूप करते, दीदी येते का, दीदी येते का. आणि आता आले नाही तर झालं, आता सुरू आहे ना, 2 दिवस राहायचं चांगलं, तिसऱ्या दिवसपासून सुरू.
दीदीच माझ्यासोबत चांगलं बोलून नाही राहिली. ती तर माझ्यासोबत नेहमी नेहमी कट्टी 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 खेळून राहिली. मग मी पण तिच्यासोबत कट्टी कट्टीच घेते. मला दीदी दीदी सोबत खेळायचं आहे तर दीदीला माझ्यासोबत का नाही खेळायचं?
काय झालं हो बाई? हा, ते राणी काय म्हणते, कोण ऐकत नाही दीदीचं?
केली का कंप्लेंट तिने माझी तुझ्याजवळ? अशीच आहे ती, कंप्लेंट करते नुसतं. आजी, मी काहीच नाही केलं, सगळं दीदीनेच केलं. काय केलं म्हणून सांगितलं तिने मला तुला? मी तिने जे सांगितलं ना मी केलं, ते मी काहीच नाही केलं, ते सगळं दीदीने केलं.
<laughs> तिनं तर काहीच नाही सांगितलं.
मग मी पण काहीच नाही केलं, दीदीने पण काहीच नाही केलं.
आई, ते जर काही जमून नाही राहिलं आज, काहीतरी ठुसफुस ठुसफुस चालू आहे दोघीत. हो ना, आता ते राणी तर येऊन गाल फुगून बसली. काय व, आ जरसाक जा ना बाहेर. कोणा सकाळच्या अंग टाकून काय गप्पा करून राहिला माय, गप्पा सरतच नाहीत बाई, कायचे पोते भरायला आहेत तुमच्या तर. जाऊ दे ना ग मम्मी, बस ना, तू पण बस. काय करते ग तिकडे? करतात ना त्या दोघी, आहेत ना दोघी दोघी करायला. हो आहेत माय दोघी, पण ते बी माणसंच आहेत ना, त्याची जीवच आहेत. हा, आपल्या जीवावर ते त्याच्या जीवावर नाहीत का? त्याला बसा वाटते, त्याला बी अंग टाका वाटतात. अंग टाकले त्या दोघींना. आता लेकरं जागी आहेत, मग लेकराजवळ बसली मी की लेकरायला खेळत. त्या बाई बी निजल्या आता, त्या बाईचाही डोळ्या भारी पडला. आता राणी आली लाल गाल फुगवत, म्हणलं याचे भांडणच झाले का म्हणून आलती मी इले बलायले. म्हणून म्हटलं चला ना, ती बसत घंटाकर. जाऊ दे ग मम्मी, आम्ही इथेच बसतो छान. मम्मी, ते वहिनी उठली की वहिनीला चहा करायला सांगशील बरं? राहू दे ग, आपल्याला काय करता येत नाही का? जाऊ दे, झोपू दे ना तिला, तिचंच काय घेतलं. मी करते थांब. कर बरं सुनंदा, कर चहा. काका त्याची काय वाट पाहा लागते का? तेनच केला पाहिजे नेम आहे का? आपणही करा. चल बाई, ठेवते चहा, नाही तर मम्मी अजून म्हणेन ठेवला नाही. हो बाई, मम्मीच्या सुनांना आराम भेटते ना. मम्मीच्या सुनांना आराम द्यायसाठी मम्मी आपल्याला कामाला लावते.